च्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये तुमचा फॉर्म जो आहे तो स्टेटस बघायचा आहे. तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे का, तुमचा फॉर्मची प्रोसेस कशी चालू आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि तुम्हाला असा मेसेज आलेला आहे का, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तुमचे तिसऱ्या हप्त्याचे पैसे 29 सप्टेंबरला खात्यात जमा होणार आहे. तर सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. अशाच योजनांसंदर्भात नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता इथं लाडकी बहीण जे योजना आहे त्याचं ऑनलाईन स्टेटस कसं चेक करायचं आहे. तर आता बघा, ज्या महिलांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहेत त्या महिलांना पुन्हा त्यांच्या दुरुस्ती करून एडिटचे बटन उपलब्ध करून दिले जाईल. तर त्यांनी बघा अर्ज पुन्हा जो आहे तो कारण दिलेले असेल तर ती चूक सुधारून अर्ज पुन्हा सबमिट करायचा आहे. ज्या महिलांच्या अर्ज डिसअप्रुव्हल झालेले आहेत त्यांनी चुकीची माहिती भरली आहे, त्यांनी सर्व चुका सुधारून एडिट ऑप्शनवर आलं की पुन्हा अर्ज करायचा आहे. आणि ज्या महिलांचे अर्ज पात्र झालेले आहे त्यांना सर्वप्रथम अभिनंदन, त्यांच्या सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेलेले आहेत. बघा, तर लाडकी बहीण योजनेच्या बघा या व्हिडिओमध्ये तर बघा ज्या ज्या बहिणींना असा मेसेज आलेला आहे your application NYS, तर मित्रांनो हा जो आहे MMLVYS approved, तर असा मेसेज ज्या ज्या बहिणींना आले त्यांचा फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे आणि त्यांना लवकरच खात्यामध्ये पैसे मिळणार आहेत. तर बघा काय आहे याचा अर्थ आपण ते पण जाणून घेणार आहोत. म्हणजे याचा अर्थ काय होतो तुम्ही ते सांगतो मी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांचे अर्ज शासनाकडून सर्व कशावर पात्र झालेले आहेत त्या महिलांना अशा प्रकारे मेसेज आलेला आहे. MMLV बघा इथं MMLVY has approved म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर अप्रूव्ड मेसेज आहे या. तर याचा अर्थ काय आहे बघा, तर याचा अर्थ आहे शासनाकडून येणाऱ्या पात्र मेसेजचा अर्थ आहे ज्या महिलांचे लाडकी बहीण योजनेचे अर्ज शासनाकडून पात्र झालेले आहेत तर अशा महिलांना शासनाकडून जो लाभ आहे तो झालेला आहे आणि असा मेसेज पाठवला आहे. मेसेजमध्ये तुमच्या ॲप्लिकेशन नंबर दिला असतो, त्यामुळे त्यांना घाबरण्याचे काही कारण नाही व त्यांच्यासमोर बँक खात्यामध्ये पण तो प्रॉब्लेम बघा. आता थेट तुमच्या बँक खात्याकडून 1500 रुपये रक्कम मानधन तुमच्या खात्यामध्ये पाठवले जाणार आहे. बघा, तर लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये बघा, तर लाडकी बहीण योजनेचे जे स्टेटस आहे ते योजनेचे स्टेटस बघा तुम्हाला अशा प्रकारे तिथं मेसेज आलेला दिसेल. तुमचा अर्जाचा तपशील आहे, जे तुमचं काय आहे प्रोसेस, तर अशा पद्धतीने तुम्हाला तिथं माहिती बघा, आपले नाव वगैरे, जन्मदिनांक, असं तिथं स्टेटस फॉर्म तुमचा NYV approve झालेला आहे का काय आहे अशी माहिती तुम्हाला तिथं त्यामुळे बघू शकता की असा मेसेज तुमच्या ॲप्लिकेशन नंबर दिला असतो, त्यामुळे त्यांना घाबरण्याची आवश्यकता नाही. तर थेट बँकेमधून तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये हे खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, 1500 रुपये मानधन जे आहे ते पाठवले जाणार आहे. या असा हा मेसेजचा अर्थ आहे.
तर पटापट सर्वांनी आपला मेसेज चेक करा की आपल्याला हा मेसेज आलेला आहे का. तर सर्व बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा, म्हणजे याला शेअर करा आपल्या माता बहिणींपर्यंत, आपल्या जे नातेवाईक असतील त्यांच्यामध्ये पण हा व्हिडिओ शेअर करा. तर अशा पद्धतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ रेग्युलर बघत चला. तर 29 सप्टेंबरला सर्व बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर मुख्यमंत्री साहेबांनी पण आपल्याला माहिती दिली की 29 सप्टेंबरला 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा आहेत आणि ज्यांना 1 रुपया पण मिळाले त्यांना डायरेक्ट 4500 रुपये मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला ही माहिती दिलेली आहे. जर ज्या ज्या बहिणींना काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.